नियमित kokam चा ज्यूस पिण्याचे कोणते फायदे आहेत? तर केस दाट आणि निरोगी राहतात, तसंच त्वचा चमकदार बनते, तसंच वजन नियंत्रित राहायला चांगल्या प्रकारे मदत होते, ती व्यक्ती लठ्ठ होत नाही. तसंच रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे त्या व्यक्तीची वाढते, म्हणजे वारंवार इन्फेक्शन्स होणार नाहीत. तसंच लूज मोशन्स कंट्रोलमध्ये राहतात, पातळ संडास होणार नाही किंवा त्या व्यक्तीच्या शरीरामधील साखर चांगल्या प्रकारे नियंत्रणात राहते. हृदय आणि कॅन्सर याच्या नियंत्रणासाठी पण kokam चा ज्यूस हा चांगल्या प्रकारे मदत करतो. तसंच डोक्यावरची चिंता, मानसिक ताणतणाव हे kokam चा ज्यूस पिणाऱ्यामध्ये नियंत्रणात ठेवता येतात किंवा हे कमी होतात. तसंच लिव्हर आणि किडनीसाठी सुद्धा हा kokam चा ज्यूस चांगल्या प्रकारे कार्य करतो. एवढे सारे फायदे जर नियमित kokam चा ज्यूस पिला तर त्या व्यक्तीला मिळू शकतात, म्हणून नियमित kokam चा ज्यूस पिला पाहिजे.